अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आजपर्यंत 440 कोटी जमा झाल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
अतिवृष्टीमुळे सोलापूर जिल्ह्यातील 7.5 लाख शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालं असून जिल्हा प्रशासनानं सर्वच नुकसानीचे पंचनामे करून 570 कोटींच्या याद्या अपलोड केल्या असून आजतागायत 440 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. तसंच ज्यांच्या नावात तफावत आहे त्यांना पैसे मिळाले नाहीत, तसंच ॲग्रीस्टॅकवर फार्मर ID न घेतलेल्या शेतकऱ्यांना देखील अतिवृष्टीची मदत मिळाली नसून त्यांच्यासाठी शिबिर घेऊन नोंदणी करून घेऊ, असंही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले.
सोलापूरमध्ये जे अतिवृष्टी आणि पूर आला होता आणि अतिवृष्टी झाली होती, तर त्यान्वये पंचनामे करून आम्ही जवळपास 867 कोटीच्या 7, 7.25, 7.5 लक्ष शेतकऱ्यांची आम्ही 867 कोटीचा आम्ही प्रस्ताव पाठवला होता पंचनामा करून. त्याप्रमाणे 867 कोटी आम्हाला मंजूर पण झालेले होते GR मध्ये. आणि आता यादी आम्ही अपलोड करणे ऑलरेडी सुरू केलेलं होतं. मला वाटतं की 10 दिवसापासून ते सुरूच आहे काम. काल रात्रीपर्यंत 570 कोटीची यादी अपलोड झालेली आहे. उद्या सकाळीपर्यंत पूर्ण यादी अपलोड होतील. आता 867 कोटी जे आम्ही पंचनामा केला होता, त्याऐवजी जवळपास ॲक्च्युअल जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचे, ते जवळपास 800 कोटीचे जवळपास असेल. तर हे 800 कोटीची पूर्ण यादी उद्या सकाळीपर्यंत आमच्या अपलोड होऊन जाईल. कालच्या जे फिगर आहे, काल रात्रीपर्यंत 276 कोटी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत. जे आम्ही विचारपूस केला होता, आम्हाला ही माहिती मिळाली की 276 कोटीचे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये काल रात्रीपर्यंत गेलेले आहेत. आज दिवसभरात 164 कोटी अजून येतील. तर आज रात्रीपर्यंत एकूण 276 कोटी आणि 164 कोटी, 440 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येतील.